One two three four, yes, थोड़ा और तेज, थोड़ा और तेज.
तांबडी चामडी चमकते उन्हात लका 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 लका.
With a huge round of applause, everybody start clapping.
तांबडी चामडी चमकते उन्हात लका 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 लका.
जोरदार तालियों के साथ स्वागत कीजिए मिस्टर श्रेयस मनोहर.
चमकते उन्हात लका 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 लका. तांबडी चामडी चमकते उन्हात लका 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 लका.
हॅलो हॅलो अलीबाग, काय म्हणता सगळे? मला ऐकू नाही आलं, मी थोडा बाहेर आहे. अलीबाग काय म्हणता? Very good, very good. हा साऊंड इफेक्ट आवडले मला, व्हेरी चांगलं वाटतं. इकडे ॲक्च्युली आज माझ्याकरता एक खूप खूप स्पेशल रात्र आहे ही, कारण की आज आजच्या दिवशी मी माझ्या कॉमेडी करिअरचा टेन्थ ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करतोय. टेन्थ ॲनिव्हर्सरी आज आहे. Thank you, thank you, thank you. किती लोकांनी मला पहिले पाहिलं इकडे? मला दिसत नाही की कोणी हात वरती नाही करत आहे. अच्छा, कुठे पाहिलंय? तिकडे पाणीपुरीच्या स्टॉलवर? नाही, ते काउंट नाही होत. कॉमेडी कोणीच नाही पाहिली? ठीक आहे. अरे यार, मला वाटलं होतं दहा वर्षात काही झालं असेल आतापर्यंत. अच्छा ठीक आहे, ते विसरून जा. माझं नाव श्रेयस मनोहर आहे. मी पहिल्यांदा परफॉर्म करतोय, हा माझा पहिला शो आहे. Thank you, thank you, thank you, very good. हा बा, तसं माझं कॉमेडीचं काम तुम्ही पाहिलं नसेल, पण मी स्क्रीन रायटर पण आहे. मी पिक्चर लिहितो, टी व्ही शो लिहितो आणि तुम्ही माझं काम थोडं पाहिलं पण असेल. एक माझा छोटा मी हे केलं होतं, मी डायलॉग रायटर होतो, असिस्टंट डायलॉग रायटर एक पिक्चरवर जो मी पाहिलं असेल, धुरंधर. धुरंधर किती लोकांनी पाहिलं आहे? टाळ्या वाजवा, धुरंधर करता टाळ्या वाजवा. येस, तुम्हाला माहिती तरी होतं मी लिहिलंय धुरंधर, असिस्टंट डायलॉग रायटर? नाही ना? तुम्हाला पिक्चर लंबा वाटला का? चार तासाचा लंबा वाटला? कुणाला लंबा वाटला पिक्चर पूर्ण वाटला? बाकी लोकांना नाही वाटला तरी तुम्ही एक मिनिटं क्रेडिट्स करता थांबू नाही शकले माझ्या नावाकरता. ठीक आहे. याच्याबद्दल माहिती आहे का, पहिले मला खूप राग यायचा. मी म्हणायचा काय कुणाला कळत नाही, कोणी लिहिलंय, कोणी महत्व त्याला देत नाही, खूप मी रडायचा. आता मी बस खोटं बोलून क्रेडिट घेतो. धुरंधर मी लिहिलंय, शोले पण मीच लिहिलंय. श्रेयस जावेद म्हणतात त्यांना, सलीम जावेद नाही, श्रेयस जावेद सांगतोय तुम्हाला. हे खोटं बोलूनच या इंडस्ट्रीमध्ये पुढे जाता येतं, अजून कोणता वेच नाहीये, हेच सांगतोय मी. माहिती आहे इकडे रायटर्स युनियनचा पण ग्रुप आहे एक मुंबईमध्ये, त्याचा मी पार्ट आहे रायटर्स युनियनचा. तिकडे माझा खूप वट आहे. तिकडे मला म्हणतात की अरे तू तिकडे मला एक विचारायचं आहे, किती लोकांना किती लोकांना त्यांचा जॉब नाही आवडत? हात वरती करा. किती लोकांना जॉब नाही आवडत? अच्छा, अजून एक क्वेश्चन, किती लोकांकडे जॉब आहे इकडे? अच्छा, आणखी जॉब. मी खूप रिकाम आहे, थोडा जास्तीच रिकाम आहे. मी माहिती आहे काय करतो, माझा जॉब काही वर्ष हा होता की मी अशा जागी जायचो जिकडे लोक थोडे पडतात ना, अशी पायरी असते, लोक पडतात, मी तिकडे जाऊन उभं राहायचो आणि ते पडल्यानंतर म्हणायचो आरामात आरामात. हा माझा जॉब होता काही वर्ष. पण माहितीये मी जॉब करता इतका मी शोधत होतो, जॉब मला मिळत नव्हता, इतका मी डेस्परेट होतो की मी एकदा एक ऑफिसमध्ये गेलो आणि म्हटलं मला इंटरव्ह्यू करायचा आहे. त्याने म्हटलं आमच्याकडे काही खाली जागा नाही आहे. मी म्हटलं माझ्या दिवसात खाली जागा आहे.
तर मी तर इंटरव्ह्यू करणार आहे, ठीक आहे. तर मी गेलो तिकडे, त्यांनी म्हटलं जागा नाही आहे तरी आप- आपण याचा इंटरव्ह्यू करून टाकू. तर त्यांनी म्हटलं श्रेयस मला सांग तू काय आणशील या कंपनी. तुम्ही जसं पाहताय ना तो पण तसंच पाहत होता. मला वाटलं आता उभा राहून हा झापड मारणार आहे मला, ठीक आहे. त्याच्या आ- डोळ्यात राग दिसतोय. तो उठतो, माझ्याकडे येतो, हात असा करतो आणि म्हटलं झालं यार, आता तर मला जॉब मिळाला. मी इतक्या चांगल्या मूडमध्ये आलो, जॉब मिळणार आहे. मग त्याचा कॉल आला, म्हटलं अरे कलीग काय सुरू आहे? त्यांनी म्हटलं तर इंटरव्ह्यूची व्हिडिओ माझ्या बॉसनी पाहिली आणि आता माझी पण जॉब गेली आहे. तर मी म्हटलं म्हणजे ओपनिंग आहे ना, तर आता त्या जॉब करता अप्लाय करतोय मी, पाहू आता काय होतं. मला इकडे अजून एक गोष्ट विचारायचं आहे. इकडे अं, जे छोटे मुलं आहे थोडे पंधरा वीस वर्षांचे वगैरे, हात वरती करा एकदा, हात वरती करा. अच्छा मागे बच्चा पार्टी मागे आहे सगळी. मला एक गोष्ट सांगा, तुमच्या किती लोकांकडे फोन आहे? फोन आहे, ठीक आहे. तुमच्या फोनचा कोड तुमच्या आई बाबांना माहिती आहे का? माहिती आहे? काही हो म्हणतात, काही नाही म्हणतात. जे नाही म्हणतात त्यांना पकडा, सगळ्यात पहिले पकडा त्यांना. अरे हा खूप सेन्सिटिव्ह टॉपिक आहे, माहिती आहे. मी तीस वर्षांचा आहे, माझे आई बाबा आत्ताही माझ्या फोनचा कोड मागतात. कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया, आज ज्याचा बर्थडे आहे कॉन्स्टिट्यूशनचा, तो राईट टू प्रायव्हसी रेकग्नाइज करतो. माझे पेरेंट्स कॉन्स्टिट्यूशनला रेकग्नाइज नाही करत, ऐकतच नाही, ते माझ्या फोनमध्ये पाहत राहतात. आणि ते फोनचा कोड असं मागतात, मला असं वाटतं की हे रॉचे एजंट तर नाही, असं इंटरोगेशन करतात. तुझा फोनचा कोड दे, नाही. तू काही लपवतोय का? नाही. मग का बरं नाही देते? माझ्याकडे आन्सरच नाही आहे याचा. तर फायनली मी काय केलं, मी प्रायव्हसी स्क्रीन आणली. तुम्हाला माहिती आहे प्रायव्हसी स्क्रीन कशी असते? ती लावल्यावर आजूबाजूंना फोनवर दिसत नाही. तर मी ती प्रायव्हसी स्क्रीन लावली, मी माझी प्रायव्हसी एन्जॉय करत होतो. माझी आई येते, माझ्या बाजूला बसते, माझा फोन घेते, माझा फोन पाहते आणि आता मला पाहता नाही येत ती काय पाहते. ती माझी प्रायव्हसी तोडते प्रायव्हसीमध्ये. माझी माहिती आहे, मी जॉईंट फॅमिलीमध्ये राहतो, जॉईंट कुटुंबात राहतो. माझी सगळ्यात जास्ती पटते माझ्या आजीशी, कारण की आजी काय, आजी बहिरी आहे. तर आजीला काही पण दाखवायला सांगायला तुम्हाला लिहावं लागतं आणि ते आजी वाचते. पण माझी हँडरायटिंग इतकी खराब आहे की आजीला कधी कळतच नाही. तर मला जे लिहायचं आहे मी लिहितो, आजीला जे समजायचं आहे ती समजते. ही बेस्ट रिलेशनशिप आहे, याच्यापेक्षा चांगली मी रिलेशनशिप इमॅजिनच नाही करू शकत. बाय the way, तुम्ही लोक ह्युमन बिंग्सच आहात ना? ह्युमन बिंग सारखे आवाज करा एकदा जरा. ठीक आहे, ठीक आहे, चेक करत होतो. हे कसं आहे, ह्युमन बिंग्समध्ये कळतं पाहून की तुम्ही तुम्हाला मजा येते की तुम्हाला मजा नाही येते. माझ्या घरी मांजर आहे, तिला पाहून कधीच नाही कळत काय सुरू आहे तिच्या मनात. दिवसभर ती बस एक आवाज करते, म्हटलं तुला गुटखा थुकायचा आहे, तुला मला मारायचं आहे, काय करायचं आहे? मी हे यातलं गुगल केलं आणि याला म्हणतात परिंग. तुम्हाला माहिती आहे का कॅट आवाज करते परिंग? हा आवाज करते जेव्हा कॅट खूप रिलॅक्स्ड असते आणि यांनी काय होतं, यांनी अं, लोकांमध्ये अजून खुशी जनरेट होते. ही माझ्याकरता खूप चांगली न्यूज आहे, कारण की हा आवाज मी आपल्या शोमध्ये ऐकतच असतो. म्हणलं नाही नाही नाही, झोपत नाही येते, डोपमीन जनरेट होते, डोपमीन. बाय the way, आपण लायन्स क्लब करता टाळ्या वाजवू शकतो एकदा. लायन्स क्लब करता टाळ्या वाजवा जोरात. Yes, Lions Club, very good. Lions क्लबचा आहे भाई, टशन तर आहे लायन्स क्लबचा. मी विचारत होतो लोकांना की लायन्स क्लब बद्दल सांगा. मी विचारलं लोकांना की लायन्स क्लब आणि रोटरी क्लब मध्ये काय फरक आहे, तर मला सांगितलं की Lions Club mostly social service करतात आणि रोटरी क्लब सोशलायझिंग करतात. कळलं मला हे हे कळलं. अ- आणि खरं सांगू तर मला जेव्हा लायन्स क्लबचा फोन आला ना, मला वाटलं की मला त्यांचा फाउंडेशनचं जे प्राईज असतं ना ते मिळणार आहे, ते वाटलं मला.